शिंदे सर हो तरणी का चौगी परिसरात एका तरुणीवरती जीवघेणा हल्ला झालेला आहे काय नेमकी घटना होती आणि सध्या तपास कुठवर आला आहे सकाळी अशी माहिती मिळाली की एका तरुणीवर हल्ला झाला आहे ती जखमी आहे आस्था हॉस्पिटल इथे हल्ला झाला असं समजल्यानंतर आम्ही पदकासं ताबडतोब दिलं असता तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जख जखमी होता विसम त्यास केम हॉस्पिटलमध्ये इथे नेलेलं होतं तर जखमी मुलीवर आंबेडकर हॉस्पिटल बायका इथं औषध उपचार चालू होतं त्यानंतर पुढील उपचार करता तिला जे अन, जे हॉस्पिटल नेलेलं असून सध्या तिच्यावर औषध उपचार चालू आहेत तरुणीची सर काय अवस्था आहे व्हिडिओमध्ये ती अतिशय गंभीररित्या जखमी झालेली दिसते ती जखमी आहे बोलण्याची परिस्थिती नाही आहे तिच्यावर औषध उपचार चालू आहे डॉक्टरांनी औषध उपचार जे जे हॉस्पिटलचे चालू केलेले अधिक माहिती देतो तरुणाची सर काय परिस्थिती आहे तरुणाला केम हॉस्पिटलचे उपचार नेला असतात नेले असतात औषधोपचारांनी मैत झाल्याचे घोषित केलेले आहे त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो uh, सर दोघांचा काही परिचय कळेल काय का नाव होते काय करायचे दोघे आणि कशी ओळख होते एकाच परिसरात राहणार माहिती मिळालेली आहे ओके प्राईम अच्छा काही कारण कळते का या हल्ल्याचं आधी आता तपास चालू आहे तपासानंतर आपण जे काय करूया त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो संशय जो होता तो मयत झालेला आहे तर पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल त्या मयत बाबतीत एडीआर दाखल करण्याची बाकी गुन्हाही दाखल केलेला आहे त्याचा तपास करण्याची थँक्यू सर bit.